लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
अविरत चालू असलेल्या ह्या ब्याऐंशीव्या यज्ञाचं, सांस्कृतिक यज्ञाचं निमित्ताने आज अध्यक्ष डॉक्टर सुनील कुमारजी, प्रदीप पाटील सर आणि त्यांनी व्यक्त केलेल्या सर्व व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील उपस्थितांचं परत एकदा मी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि आजच्या मकर संक्रांतीनिमित्त गोड गोड बोला अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलायला सांगितलं पण मी फार बोलणार नाही, मी तेवढंच सांगेन की वासुदेव म्हणला की औपचारिकता म्हणून सुनील कुमारांची जींची ओळख करून आपण सर देतील, पण सरांनी ती औपचारिकता पाळली नाही आणि व्यवस्थित योग्य माहिती दिली. आणि त्याच्यामुळं काय असतं की आपल्याला ती व्यक्ती ही त्याच्या लेखनातनं किंवा विचारातनं समजत असते, पण बऱ्याच वेळा ती व्यक्ती कोण आहे त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जर आपल्याला माहिती नसेल तर त्या लेखनाची धार कदाचित थोडीशी कमी होते. आज ती धार आज आपण कदाचित त्यांचं सगळं लेखन परत एका वेगळ्या वैचारिक पातळीने, वैचारिक भूमिकेतून आपण बघू असं मला वाटतंय की आजच्या या ओळखीमुळे. आणि ही ओळख होणं गरजेचं आहे, कारण सगळ्यांनाच ते माहिती असतं असं नाही, माहिती असलं तरी लक्षात असतं असंही नाही. अनेकांना वाटत असतं की आपण काय करू शकतो का, करू शकतो शकत नाही का. आणि व्यावसायिक मार्गदर्शन करायला मला बऱ्याच वेळा लोक बोलवतात की एंटरप्रेन्योरशिप आपल्या सगळ्या समाजामध्ये वाढली पाहिजे, व्यावसायिकता वाढली पाहिजे, आपण काम घेणारे होण्यापेक्षा काम देणारे व्हावे. आणि मग त्यांना मोटिवेशन काय द्यायचं, हे मोटिवेशन देत असताना आपल्यासारख्या लोकांची जी विचार आहेत ते समोर ठेवले की आम्हाला सोपं पडतं. आणि मग हे विचार आम्ही लोकांना ज्यावेळेस सांगत असतो की समाजात आपण आपलं स्थान निर्माण करणं महत्वाचं आहे. तुम्ही नोकरी करताय का व्यवसाय करताय हे महत्वाचं नाही, अशाच पद्धतीने आपल्या समाजामध्ये सांस्कृतिक जडणघडणीमध्ये, समाजाच्या विचारसरणीच्या जडणघडणीमध्ये आपल्या सर्वांचं, साहित्यिकांचं मोलाचं स्थान आहे. त्याच्यामुळं समाजाला मोठ्या चांगल्या दिशा मिळत असतात. आज सयाजीराव गायकवाडांच्या बद्दलचं जे पुस्तक आहे त्याचं प्रकाशन झालं. एक मागच्याच आठवड्यामध्ये नरेंद्र मोदीजींचं एक मुलाखत झिरोदाच्या कामत म्हणून एका मुलाने घेतली आणि ती मुलाखत कुठल्याही पॉलिटिकल माइंडसेट डोक्यात न ठेवता आपण ती बघावी असं मी नक्की आवर्जून सांगतो. त्या मुलाखतीमध्ये गायकवाडी संस्थानामधली घरं म्हणजे ग्रामपंचायती किंवा गावं असा त्याचा त्यांनी उल्लेख केला. त्यांचं जे मूळ गाव वडनेर आहे तिथे गायकवाड संस्थानांनी आपल्या संस्थानातल्या प्रत्येक गावामध्ये काही ठराविक गोष्टी केलेल्याच म्हणजे केलेल्याच आहेत. त्याच्यामध्ये एक पाण्यासाठी तलाव, शाळा, वाचनालय अशा एक तीन चार गोष्टी आहेत की ज्या सयाजीराव गायकवाडांनी आपल्या संस्थानातल्या प्रत्येक गावामध्ये उभ्या केल्या आणि त्याचा उपयोग होऊन वाचनालय आणि शाळा याच्यामुळं एक भारताला चांगला पंतप्रधान मिळू शकतो एवढी ताकद साहित्य, शाळा आणि वाचनालयाची आहे असं मला त्या अनुषंगाने जाणवतं, म्हणून मी मुद्दाम हा उल्लेख केला. आपण सर्वजण, मला पहिल्यांदा वाटलं होतं की जरा आता जागा खुर्च्या रिकाम्या राहायला लागलेल्या आहेत, पण तसं नाही आहे. ब्याऐंशीव्या वर्षानंतर सुद्धा दोनशे तीनशेच्या वरती साहित्यप्रेमी आज इथे मुद्दामून सुनील कुमारजींचं भाषण ऐकायला, अध्यक्षीय भाषण ऐकायला उपस्थित आहेत आणि या चळवळीला पुढे नेण्यासाठी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. या या आजच्या दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.